नमस्कार मित्रांनो, MH न्यूजच्या निवडणूक विशेष या कार्यक्रमात मी vishalbhagwat र कॅमेरामॅन रवी पांजगेसोबत आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आलो आहोत आज jalna मतदारसंघामध्ये. jalna मतदारसंघ म्हणजे भाजपचा गड. jalna मतदारसंघामध्ये उभे आहेत भाजपचे raosaheb danve. congresकडून एक प्रतिस्पर्धी टक्कर या गडला तड देण्याची योजना होती अर्जुन खोतकर यांना उभे करून, परंतु त्यांनी ऐन वेळेला माघार घेतल्यामुळे त्यांचा प्लॅन फसला आणि ऐन वेळेला इथे त्यांना उभे करावं लागले vilas autade यांना. तर आपण इथे आलो आहोत आणि जाणून घेणार आहोत येथील लोकांच्या प्रतिक्रिया. तर आपल्यासोबत आहेत सर, आपले नाव?
अजय कुमार आनंद.
आपण jalna मतदारसंघामध्ये इथं किती वर्षापासून राहता?
मी 40 वर्ष झाले साहेब.
तर इथे आपल्याला सध्या काही प्रश्न आहेत इथे लोकांचे?
इथले लोकांचे जे प्रश्न होते, पाण्याचा प्रश्न होता, रस्त्याचा प्रश्न होता, त्याचं कमीत कमी ते अर्धे तर सुटले साहेब.
अर्धे सुटले, म्हणजे अर्धे अजून काही बाकी आहेत.
अर्धे सुटले, अर्धे काही बाकी आहे, ते बी सुटून जाणारच आहे. म्हणजे ही सरकार राहिली तर बिलकुल सुटून जाणारच आहे. हा,
याच्या आधी ते पाण्याचा खूप प्रॉब्लेम असायचा.
पाण्याचा इतका प्रॉब्लेम होता का विचारूच नका. हा,
तर तुम्हाला काय वाटते इथे म्हणजे भाजपची सत्ता येईल का congresची?
नाही, भाजपची सत्ता येईल, भाजपची सत्ता येईल.
भाजपची सत्ता येईल. तर पंतप्रधानांकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
पंतप्रधानाकडून म्हणजे अपेक्षा हीच आहे का म्हणजे त्यांनी पूर्ण म्हणजे jalna मतदारसंघाकडे लक्ष द्यावा त्यांनी. मग थोडंसं आतापर्यंत तर दिलेलंच आहे, पण अजून थोडंसं दिलं तर कमीत कमी नीट जे कामं पेंडिंग आहे ते होऊन जाणार.
नमस्कार ताई, आपले नाव?
नमस्कार. माझं नाव मिसेस दीपाली गणेश देवडे.
आता देशभरामध्ये loksabha निवडणूक होत आहे, तर आपल्या येणाऱ्या निवडणुकीमधून जे सरकार बनेल त्या सरकारकडून आपल्या काय अपेक्षा आहे?
युवकांसाठी रोजगार, नोकरी हवी आहे सध्या तरी, कारण की कितीतरी असे म्हणजे बरेचसे असे इंजिनियर असतील किंवा D.Ed B.Ed झालेले असतील. माझं स्वतःचं देखील D.Ed B.Ed झालेलं आहे, तरीसुद्धा म्हणजे काहीच करता येत नाही. CET नाही आहे सध्या, होत नाही आहे, झाले तर भरती होत नाही आहेत. मग त्यासाठी नुसतं काय खाजगी याच्यावर तर होऊ शकत नाही ना, एवढं हे करू शकत नाहीत. किंवा एखादा म्हणजे समजा जेंट्सचं ठीक आहे बाबा, पण मग तरी पण लेडीजसाठी देखील काहीतरी हवं आहे. स्वतःच्या पायावर कधी आपण उभं राहणार, कधी काय करणार, आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व हवं आहे ना. नुसतं एवढं शिक्षण घेऊन तरी काही फायदा नाही ना, नुसतं शिक्षण घेऊन आम्ही नुसतंच घरी बसलेलो आहे.
तर येणाऱ्या सरकारकडून महिलांसाठी विशेष असं काय आपल्याला म्हणजे सरकारने करावं तुमच्यासाठी असे आवडेल?
महिलांसाठी सुरक्षितता हवी आहे.
तर बेरोजगारीचा प्रश्न आणि महिलांसाठी सुरक्षितता असे हे दोन प्रश्न महिलांसाठी इथे उभे आहेत. येणाऱ्या सरकारकडून आपल्या अपेक्षा?
मोतीबाग चौपाटीवर इथं बाथरूम वगैरे सुविधा पाहिजे, पार्किंगची सुविधा पाहिजे, लाईट पाहिजे आणि काय येणाऱ्या सुरक्षा पाहिजे गार्डनमध्ये.
खूप दिलेले आहे. आश्वासन कुठलेही पूर्ण नसून.
आम्हाला आता वाटतं येणारी सरकार ही wanchit bahujan आघाडीची असावी, कारण की येणाऱ्या काळात congres सरकारनेही 70 वर्षात खूप देशाला लुबाडलंय आणि मोदींनी आश्वासन देऊन काही काम नाही केलेले. येणाऱ्या काळात युवा पिढीसाठी आम्हाला wanchit bahujan aghadi पाहिजे. हे APGN हे काही शिक्षण मोफत होणार आहे. आमचा शिक्षणाचा मुद्दा, रोजगारीचा मुद्दा, येणारे लोन वगैरे, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्यालाही कुठं भाव नाही, व्यापाऱ्याची सरकार ही.
सुरक्षेचा प्रश्न आणि रोजगारांचा प्रश्न. मुलींना शिष्यवृत्ती भेटायला पाहिजे. पुन्हा मुलींवर खूप अत्याचार होते, सरकार त्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे.
ठीक है, बच्चों के माइनॉरिटीज़, कॉलेज के स्टूडेंट जो भी उनको परेशानी उठाना पड़ता है। जैसे कि यूनिवर्सिटी के ताल्लुक से ये है कि बच्चों के पेपर बैच जाते हैं, बच्चों के पेपर बैच जाते हैं तो टीचर्स लोग बरोबर चेक नहीं करते, तो बच्चों को पैसे 100 रुपये दे के और वापस भरना पड़ता, पैसे वापस भरना पड़ता। उसका कारण ये है कि एक गरीब बच्चा है, वो कहाँ से 100 रुपये लाएगा?
तर देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणूक होत आहेत, तर आणि आपले
विजय डेंगे.
देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणूक होत आहेत, तर आपल्या काय अपेक्षा आहे येणाऱ्या सरकार?
लवकरात लवकर जालन्याची पाण्याची गैरव्यवस्था होत चाललेली आहे, अव्यवस्था आहे, लोकांना त्रास होतो पाण्याची. लवकरात लवकर तुमच्याकडून पाणी भेटलं तर लवकर.
आणि तसेच युवकांबद्दल, युवा पिढीबद्दल सरकार तुमच्यासाठी काय करेल?
म्हणजे त्या मुलींसाठी खास करून शिष्यवृत्त्या, काही रिझर्व सीट्स ठेवावं मुलींसाठी.
Reserve seat. तर मॅडम
काही नाही, फक्त महिलांसाठी तर सुखसोयी आहेत, खास करून पाण्याची व्यवस्था. जालन्यामध्ये आज पाणी खूप मोठे प्रॉब्लेम, लेकरांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना पाण्याचा खूप प्रॉब्लेम, त्यामुळे लेकरांच्या शिक्षणाला प्रॉब्लेम, सगळ्याच गोष्टी पाण्याचा. आणखी जो खर्च लेकरांना लावायचा तो जास्त करून पाण्याला, रोज पिण्यासाठी पाणी पण विकतच घ्यावं लागतं.
बघितले, इथे पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे आणि यांच्या अपेक्षा हेच आहे की जे सरकार बनेल त्यांनी यांचा पाण्याचा प्रश्न. तर आज आपण जाणून घेतल्या jalna मतदारसंघातील लोकांच्या प्रतिक्रिया. तर इथे आपल्याला असे दिसून आले की इथे भाजप, congres सोबतच wanchit bahujan aghadi अशी तिहेरी लढत होण्याची खूप मोठी शक्यता आहे आणि खूप कमी फरकाने इथे उमेदवार जिंकून येणार आहेत. तर पुन्हा भेटू आपण.